देवी पार्वतीची विदाई होऊ लागली. जशी देवी भगवती पार्वतीची विदाई व्हायला लागली, माता मैना देवीने देवी पार्वतीला समजावलेलं आहे, पार्वती, आता ज्यांच्याबरोबर तुझा विवाह झालेला आहे ना, आता तेच तुझे पती आहे, तेच तुझे सर्वस्व आहेत. त्यांच्या घरामध्ये इतर कोणीही नातेवाईक नाहीत. तुला सासू नाही, सासरे नाही, दीर नाही, जेठ नाही, ननंदबाई तर अजिबात नाही. पण हे सर्व प्रकारचे नाते तुला महादेवाच्या समीप राहून सांभाळावे लागणार आहे. महादेवाला सर्व प्रकारचं प्रेम तुला द्यावं लागणार आहे. म्हणून त्या ठिकाणी मैनादेवी देवी पार्वतीला सांगते की तिथे गेल्यानंतर काय कर की महादेवाच्या चरणाची नेहमी तू पूजा कर आणि पातिव्रत्य धर्माचं पालन कर. मैनादेवी म्हणतायत, हाच नारी धर्म आहे. देवी, जर स्त्रीने मनापासून पातिव्रत्य धर्माचं पालन केलं तर तिला मोक्ष प्राप्ती होत असते. प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलीचं लग्न झाल्यानंतर आपल्या मुलीला हाच उपदेश केला पाहिजे. कोणता? की मुली, आता तुझं लग्न झालेलं आहे, आता तू पतीच्या घरी जाणार आहे आणि पतीच्या घरी गेल्यानंतर तुला पतीची अविरत सेवा करायची आहे. ज्या स्त्रीने पातिव्रत्य धर्माचं पालन केलं त्या स्त्रीला इतर देवाची पूजा करण्याचा काहीही कारण राहत नाही. बाकी कोणत्याही देवाची जर स्त्रीने भक्ती केली नाही, परंतु पातिव्रत्य धर्माचं जर व्यवस्थित पालन केलं तर स्त्रीला मोक्ष निश्चित आहे.
म्हणून त्या ठिकाणी नारी धर्माचा उपदेश केलेला आहे. बघा, जेव्हा सीतादेवीचा विवाह झाला त्यावेळेस सीतादेवीचा विवाह झाल्यानंतर माता सुनैना देवीने सुद्धा सीतादेवीला नारी धर्माचा उपदेश केला होता की सीता, तुला तुझ्या पतीची सेवा करायची आहे आणि अविरत सेवा करून तुला जेही काही जीवनामध्ये कमवायचं आहे ते म्हणजे फक्त पतीची सेवा आहे. म्हणून त्याही ठिकाणी पातिव्रत्य धर्माचा उपदेश केला होता. पूर्वीचे लोक अशाच पद्धतीचा पातिव्रत्य धर्माचा उपदेश आपल्या मुलींना करत होते. मुली, आता तुझा विवाह झालेला आहे ना, तुझ्या घरामध्ये जाते त्या घरामध्ये तुला फक्त पतीची नाही तर सासू सासरे दीर जेठ ननंद त्यांची सर्व नातेवाईक सर्वांची सेवा करायची आहे. जर अशा पद्धतीने तू सेवा केली तर आमचंही मान राहून जाईल, आमचाही सन्मान राहील. पूर्वीचे लोक मुलीचं लग्न झाले की मुलीला सांगत होते, मुली चाललीस ना त्या घरामध्ये जाताना उभी जा आणि त्या घरातून बाहेर येताना आडवी निघ, म्हणजे मेल्यानंतरच त्या घराचा तुला त्याग करायचा नाही. बरेच जण मुलीला उपदेश करायचे, मांस गेलं तर चालेल, हाड शिल्लक राहिलं तर चालेल, पण त्या ठिकाणी तुला सगळ्यांची सेवा करायची आहे, तुला पातिव्रत्य धर्माचा पालन करायचं आहे. अशा पद्धतीचा उपदेश पूर्वीचे लोक करत होते. परंतु हल्ली आता अशा पद्धतीने बघायला मिळतं की मुलीचं लग्न जमलं की कुंकू झाल्याबरोबरच तिकडून मोबाईल आलेला असतो, फोन सुरू झालेले असतात. एखादी आई मुलीला असंही सांगणारी असते, हे बघ तुझं लग्न झालं की तिथे जा, परंतु जास्त मुळमुळीत राहू नकोस. एकदा की तू मुळमुळीत राहिली तर बाकीचे सगळेजण तुला त्रास द्यायला सुरुवात करतील. पहिलेपासूनच कठोर राहा, व्यवस्थित सगळ्यांचं बघ. तुझ्याशी जर तिकडचे लोक चांगले वागले नाही ना, तू काही आम्हाला जड नाही. <laughs> अशाही काही महिला आजच्या काळामध्ये शिकवणाऱ्या आहेत. एकदा की मुलगीचं लग्न झालं तर पोहोचायच्या आधी चार फोन आईचे येतात, पोहोचली का, उठली का, जेवली का, तूच केला स्वयंपाक, तिने मदत केली नाही, <laughs> कुणी.
सगळं तूच केलंस, तुझ्या पतींना सांगितलं नाही तू. म्हणजे तिकडून सगळं बरंचसं शिकवलं जातं. परिणाम असा होतो की तिकडच्या वाईट शिकवणूचा शिकवणुकीचा परिणाम आज बऱ्याच घरामध्ये मुलींचे घटस्फोट होत आहेत. म्हणून प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलीला हा पातिव्रत्य धर्माचा उपदेश केला पाहिजे की आता आम्ही तुझे नाही, तेच तुझे आहेत. तुझे सासू सासरेच तुझे आई वडील आहेत, तिथेच तुझं सर्वस्व आहे, तेच तुझं घर आहे आणि तुला एकट्या पतीची नाही घरातल्या सगळ्यांची सेवा करायची आहे. ही जर मनस्थिती प्रत्येक आईने आपल्या मुलीची आधीच करून ठेवली तर आत्तासारखे घटस्फोट होणार नाहीत, अजिबात घटस्फोट होणार नाही. पण कधी कधी आईचा मोबाईल घटस्फोटाला कारण ठरतंय. मला माहीत आहे या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपल्या घरात आलेल्या सुनेने पुन्हा पुन्हा मोबाईल हातात घेऊन तिकडे गप्पा मारू. एखाद्या वेळेस ठीक आहे, परंतु दिवसात पाच वेळेस, दहा वेळेस आणि तेही अर्धा एक एक तास, कोणाही स्त्रीला हे आवडणार नाही. जसं आपल्याला ही गोष्ट आवडणार नाही तसं आपणही आपल्या मुलीला एवढे फोन करायचे नाहीत. आपणही शरीराने पाठवलेलं आहे ना, मनाने सुद्धा तिला तिथे राहू द्यावं, मनानेही ती तिथली झाली पाहिजे. ही गोष्ट आजही सगळ्यांना कळली पाहिजे. नारी धर्माचा उपदेश केल्यानंतर देवी पार्वतीची विदाई झाली. भगवान महादेव देवी पार्वतीला घेऊन कैलासावर आलेले आहेत. देवी पार्वती मातेने उपदेश केल्याप्रमाणे सर्व प्रकारच्या नात्यांना सांभाळू लागलेली आहे. सगळ्या प्रकारचे नाते सांभाळते. कधी आई म्हणून प्रेम देते, कधी मैत्रीण म्हणून गप्पा मारते, कधी प्रेमिका म्हणून जवळ बसते. चुकीचं काही असेल तर तेही कठोर शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. सर्व प्रकारचे नाते जे आहे ती सांभाळू लागलेली आहे. हे नाते प्रत्येकाला सांभाळता आले पाहिजे. जेव्हा घरामध्ये प्रत्येक जण आपलं नातं हे विचारपूर्वक सांभाळतंय त्या घरामध्ये कधीही भांडणं होत नाही, ते घर कधीही विभक्त होत नाही. म्हणून पूर्वीचे जर लोक बघितले तर एकाच घरामध्ये पन्नास पन्नास लोक राहायचे.
तीन तीन चार चार कुटुंब राहायचे, सगळ्यांचे मुलं, सगळ्यांचे नातवंड, सगळेजण एकत्र राहत होते. परंतु हल्ली एवढं मोठं कुटुंब कुठेही बघायला मिळत नाही. त्याचं कारण काय आहे? नात्यामधलं प्रेम संपलेलं आहे. आणि हे प्रेम संपल्याचं कारण काय आहे? प्रत्येकामध्ये असणारा स्वार्थ. प्रत्येकाला वाटतं की माझंच बरं झालं पाहिजे, माझ्याच अकाउंटचं बँक भरलं पाहिजे, माझ्या हातामध्ये सत्ता असली पाहिजे. कुणाला वाटतंय की मीच राबतोय परंतु मलाही तर दुसरे खातायत. ही जी वृत्ती आहे या वृत्तीमुळे त्या ठिकाणी घर विभक्त होऊ लागलेले आहे. स्वार्थ वृत्तीमुळे घर विभक्त होऊ लागलेले आहे. नात्यातलं प्रेम संपलं. बहीण भाऊबीजेच्या दिवशी भावाची वाट बघत होती. रक्षाबंधनाला भाऊ बहिणीच्या घरी जात होता. पण हल्ली बहीण सुद्धा एवढी स्वार्थी झाली की थोड्याशा पैशा करता त्या ठिकाणी आई वडिलांच्या घराचं धन प्राप्त करून घेण्यासाठी त्या ठिकाणी भावाचं प्रेम विसरलेली आहे आणि विचार करते मला माझा हिस्सा मिळाला तर तुझ्या प्रेमाची आवश्यकता नाही. भावालाही वाटतंय जर अशी बहीण आहे तर अशा बहिणीच्या दारामध्ये काय पाय ठेवायचं. हा स्वार्थ, ही कटुता आपल्या नात्यांमध्ये निर्माण झालेली आहे. याच्यामुळे प्रेम समाप्त झालेलं आहे. प्रेम समाप्त होण्याचं कारण काय आहे? संस्कार. ज्या घरातल्या ज्येष्ठांनीच आपल्या घरातल्या सासू सासऱ्यांना सांभाळलेलं नाही आणि त्या घरातल्या मुलांनी जेव्हा हे बघितलेलं असतं त्यावेळेस ते संस्कार त्यांच्यावर असतात आणि त्यांचीही मनस्थिती असते की आपणही आपल्या घरातल्या ज्येष्ठांना सांभाळायचं नाही. परिणाम काय झालेला आहे? जे आई वडील चार मुलांना जन्म देतात, काबाड कष्ट करून चारही मुलांना शिक्षण करतात, त्यांच्यासाठी सगळं काही करतात, परंतु चार पैकी एकही मुलगा म्हणत नाही की आई आणि बाबा माझ्याकडे पाहिजे. चौघही जण म्हणतात की माझ्याचकडे ते का पाहिजे. म्हणजे आई वडील चार मुलांना वाढवू शकतात, परंतु चार मुलं फक्त आई वडिलांना सांभाळू शकत नाही.
हे संस्कार जे आहेत हे संस्कार नाहीसे झालेले आहेत. याच्यामुळे घर विभक्त होऊ लागलेलं आहे. आणि हे घर, या घरामधलं प्रेम जर टिकवायचं असेल तर घरातल्या ज्येष्ठाला वेडं बनावं लागतं. कसं वेडं बनायचंय? कुणी कितीही बोललं तरी ऐकून घ्यावं लागतं. कुणी काहीही बोललं तरी आपल्याला कान नाही असं दाखवावं लागतं. जेव्हा घरातला श्रेष्ठ व्यक्ती सगळं काही त्या ठिकाणी गिळून घेतो, सगळं काही त्या ठिकाणी सांभाळून घेतो, तेव्हा घरं टिकतात. जसं घरामधली एखादी स्त्री, तिला घरातल्या सगळ्यांनी कितीही जरी त्रास दिला तरी सुद्धा ती त्या त्रासाला कंटाळून घर सोडून जात नाही. जी संस्कारवान स्त्री आहे ती घर सोडून जात नाही. आणि घरातले सगळेजण तिला म्हणत असतात, सासू सासरेही म्हणतात हिला काही कळत कळलंच नाही, हिला काहीच कळत नाही. नवराही म्हणतो हिला काही समजतच नाही. मुलं बाळही म्हणतात आई बाबा तुम्हाला काही कळतच नाही, आई तुला काही कळतच नाही. तिला सगळं कळतंय म्हणून घर टिकून आहे. ज्या दिवशी त्या स्त्रीने दाखवलं की मला सगळं कळतंय, त्याच दिवशी घर तुटून जाईल, त्या दिवशी घर बर्बाद होऊ शकतं. परंतु तिला काही कळत नाही असं ती दाखवत असते. आई वडिलांचं घर सोडून परक्याच्या घरामध्ये सगळ्यांना सांभाळणारी कोण म्हणतंय तिला काही कळत नाही? तिला सगळं कळतंय, परंतु कळत नसल्याचं नाटक ती करते. तसं घरातल्या ज्येष्ठ व्यक्तीला सगळं कळूनही सगळ्यांचं ऐकून ज्या वेळेस तो सगळं सह